सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असेल तर निश्चितच यशाची शिखर गाठता येतात. आजच्या युवा पिढीनं आवडीच्या क्षेत्रामध्ये कष्ट घ्यावं, फळ निश्चित मिळेल, असं मत उद्योगपती चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. कौलव इथं पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं चंद्रकांतदादा पाटील सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी कौलव भूषण पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झाला. फाउंडेशनचे सचिव अजित पाटील यांनी फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. कौलव भूषण पुरस्काराचं वितरण उद्योगपती चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकमतचे पत्रकार राजेंद्र पाटील, B न्यूजचे पत्रकार बंटी पाटील, विश्वास पाटील, साताप्पा पाटील, सुष्मिता पाटील, सुहास सावंत यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कौलव गावातील युवकांनी गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन प्राध्यापक विश्वास पाटील यांनी केलं. युवकांनी आपल्या आवडीनुसार क्षेत्र निवडून त्या क्षेत्रामध्ये कष्ट केलं तर फळ निश्चित मिळतं. भविष्यात स्पर्धा परीक्षेसाठी मोफत मार्गदर्शन केंद्र उभारण्याची ग्वाही चंद्रकांत पाटील यांनी दिली. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज पाटील, माजी सरपंच रामचंद्र कुंभार, उपसरपंच सविता पाटील, प्रकाश कांबळे, विशाल कुंभार, डॉक्टर तानाजी सावंत, तंटामुक्त अध्यक्ष विश्वास पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.